जय महाराष्ट्र. मी अजीज खान आपले N A T V India न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करीत आहोत. पाहूया आजच्या विशेष बातमीपत्रक.
पैनगंगा नदी ते डोल्हारी रस्त्याची झाली आहे दैना, रस्त्याला बघायला कोणी येईना. रस्त्यावर चालताना नागरिकांची होते दैना, प्रशासनाला जाग येईना. विदर्भ आणि मराठवाडा यांना जोडणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षितपणामुळे रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांचा जीव टांगणीला लागला आहे. कुठे खड्डे चुकविताना तर कुठे खड्ड्यामधून रस्ते शोधताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या खड्डेमय रस्त्यावरून जीव धोक्यात घालून वाहने चालवावी लागत असल्याने कमालीचा संताप व्यक्त केला जात आहे. खड्डे चुकविताना संतुलन बिघडल्याने कित्येक दुचा दुचाकीस्वार पडून जखमी झाले आहेत. पैनगंगा नदी ते डोल्हारी अडीच किलोमीटर रस्ता आपल्या दुर्दैवावर अश्रू ढाळत असून कित्येक दिवसापासून हा रस्ता दुर्लक्षित असून बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधीने या रस्त्याला तालुक्यातील हद्दीतून वगळले की काय, असे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. Bureau report Shaikh Irfan.
Audio Jungle. Audio Jungle.